ऋषिपंचमी निमित्त श्री गजानन महाराज यांच्या संजीवन समाधी दिन निमित्त कार्यक्रम संपन्न. येवला येथील श्री गजानन महाराज मंदिर, दत्तनगर, विंचूर रोड, येवला येथे ऋषिपंचमीनिमित्त श्रीना महावस्त्रार्पण व अभिषेक पूजा श्री व सौ हिरालाल नारायणसा बाकळे व श्री व सौ दिगंबर नारायणसा बाकळे यांच्या हस्ते करण्यात आले. याप्रसंगी श्रीची 52वी महाआरती व महाप्रसाद पिठले भाकरीचे आयोजन करण्यात आले होते. या कार्यक्रमासा परिसरातील नागरिक व भक्तगण मोठ्या संख्येने उपस्थित होते. याप्रसंगी वक्रतुंड बिल्डर्स अँड डेव्हलपर्स येवला व कोपरगाव, ऋषिकेश हिरालालसा बाकळे यांच्या वाढदिवसानिमित्त महाप्रसादाचे आयोजन करण्यात आले होते. तसेच अरविंद जोशी यांनी प्रसार माध्यमांना अधिक माहिती दिली. प्रतिनिधी सचिन वखारे, येवला.
जय गजानन. आपल्या ऐतिहासिक अशा येवले शहरामध्ये सर्व देवदेवतांचे मंदिरं अनेक वर्षांपासून आहे, परंतु गजानन महाराजांचं मंदिर येवले शहरात नव्हतं आणि ते मंदिर मागच्या प्रगट दिनाच्या दिवशी येवल्यातल्या दत्तनगर येथे स्थापित झालं आणि येवल्याच्या एका अर्थाने भाग्योदय सुरू झाला. एक गजानन विजय ग्रंथामध्ये एक ओळ आहे, माळा आधी ओवती मग मेरुमणी जोडती, तिची आजी झाली स्थिती ह्या चरित्र रचण्याची. गजानन महाराज हे संत सर्व संतांचे मेरुमणी आहेत आणि त्यामुळे त्यांचं मंदिर हे माळ जोडल्यानंतर सगळ्यात शेवट स्थापन झालेलं आहे. या मंदिरामध्ये नित्यसेवेमध्ये सकाळी 8 आणि रात्री 8 वाजता आरती असते. परिसरातील अनेक भाविक या ठिकाणी उपस्थित असतात. त्याचप्रमाणे दर गुरुवारी इथे रात्रीच्या आरतीनंतर महाप्रसादाचं नियोजन असतं. त्या महाप्रसादामध्ये महाराजांचा आवडता प्रसाद पिठलं, भाकरी, शिरा आणि ठेचा आणि कांदा याचा नैवेद्य सर्व भक्तांना दिला जातो. आणि त्याचप्रमाणे सुदैवाने आणि महाराजांच्या कृपेने एक आनंददायी बाब म्हणजे पुढचे 10 महिनेचे गुरुवार हे यजमानपद नक्की झालेलं आहे. आणि याप्रमाणे आज या ठिकाणी भाद्रपद शुद्ध पंचमी, ऋषी पंचमी, ज्या दिवशी महाराजांनी पांडुरंगाची आज्ञा घेऊन आपली संजीवन समाधी शेगावला स्थापित केली, तो आज पवित्र दिवस. या दिवसाला एक साधेसं कारण म्हणजे असं, या मंदिराचे संस्थापक ऋषिकेशजी बाकळे यांचा आज योगायोगाने वाढदिवस, त्यानिमित्त आज इथे महाप्रसादाचं आयोजन केलंय. सर्व भक्तांनी महाप्रसादाचा लाभ घ्यावा. जय गजानन.